नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Journalist A one या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आहे पद्मिनी देशमुख आणि आजचा आपला विषय आहे माध्यमांचे कार्य. मीडिया किंवा माध्यम हे काय काम करतात, कोणता उद्देश घेऊन यांची निर्मिती करण्यात आलेली आहे. तर माध्यमांचे कार्य आपण पाहत असताना माध्यमांचं पहिलं काम आहे की लोकांना माहिती देणं. माहिती देणं हे मुख्य कार्य आहे. त्यानंतर नंबर दोन आहे लोकांना शिक्षण आणि प्रशिक्षण देणे. शिक्षण प्रशिक्षण देऊन लोकांना शहाणे करण्याचं काम मीडिया करतो. त्यानंतर लोकांमध्ये जाणीव जागृती निर्माण करणे, एखादा विषय लोकांसमोर मांडून लोकांचं मत तयार करणे किंवा एखाद्या व्यक्तीविषयी प्रश्नांविषयी निर्णय घेण्यास भाग पाडणे हे सुद्धा कार्य मीडिया करते. त्याचबरोबर अन्याय अत्याचार घडत असताना एखाद्यावरती झालेला अन्याय हा लोकांच्या समोर मांडणे, त्या अन्यायाला वाचा फोडणे आणि त्या व्यक्तीला न्याय मिळवून देण्याचे काम हे मीडिया करत असतो. तर या व्हिडिओमध्ये एकंदरीत महत्त्वपूर्ण अशा पाच कार्याचा समावेश केलेला आहे. याविषयी अगदी सविस्तर माहिती ही पुढील प्रमाणे.
मीडियाचे कार्य. मीडियामध्ये वर्तमानपत्र, रेडिओ, दूरचित्रवाणी, इंटरनेट आणि समाजमाध्यमे इत्यादींचा समावेश होतो. या साऱ्यांची कार्य समान आहे, ते पुढीलप्रमाणे पाहू. नंबर एक, माहिती देणे. वस्त्या, वाड्या, पाडे, तांडे इथपासून ते गाव, शहर, राज्य, राष्ट्र ते विदेशापर्यंत ज्या काही घटना घडामोडी घडत असतात त्याविषयी नवनवीन माहिती देण्याचे काम माध्यमाद्वारे केले जाते. माध्यमे बातम्या, विविध कार्यक्रम, मुलाखती, अनुभव आणि जाहिरातीतून जाहिरातीतून हे काम करत असतात. नंबर दोन, मनोरंजन करणे. वृत्तपत्र, रेडिओ, दूरचित्रवाणी आणि समाजमाध्यमा माध्यमे यांचे दुसरे महत्त्वाचे कार्य म्हणजे मनोरंजन करणे होय. वृत्तपत्रातील कोडे, विनोद, आजचे भविष्य, कविता आणि वात्रटिका इत्यादीद्वारे वाचकांचे मनोरंजन केले जाते. रेडिओवरून विविध कार्यक्रमाचे आयोजन करून श्रोत्यांना आनंदित केले जाते. तसेच चित्रपट संगीताचा कार्यक्रम, हास्याचे कार्यक्रम, गावाकडच्या गोष्टी इत्यादींचे प्रसारण केले जाते. दूरचित्रवाणीवरूनही विविध चित्रपट, चित्रपट संगीत, विनोदी कार्यक्रम, मालिका आदीमार्फत मनोरंजन केले जाते.
नंबर तीन, लोकशिक्षण, प्रशिक्षण आणि ज्ञान देणे. समाजाला माध्यमे अनेक नवीन नवीन गोष्टी शिकवित असतात. यशस्वी लोकांच्या मुलाखतीतून व अनुभवातून प्रशिक्षित करत असतात. लोक शिकतात, प्रशिक्षित होतात आणि त्याचा उपयोग आपल्या जीवनासाठी करतात. लोकगीत गातात लोकगीत गातात, डायलॉग बोलतात, अशा बऱ्याच गोष्टी ते शिकतात. यातून लोक ज्ञानीसुद्धा बनतात. नंबर चार, अन्यायाला वाचा फोडणे आणि न्याय मिळवून देणे. बळी तो कानपिळी या म्हणीप्रमाणे समाजातील काही लोक जे आर्थिक, सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक दृष्ट्या बलाढ्य असतात, ते लोक कमकुवत लोकांवर अन्याय अत्याचार करीत असतात. त्यावेळी माध्यमे अन्याय अत्याचाराला वाचा फोडून न्याय मिळवून देण्याचे काम करतात. नंबर पाच, लोकजागृती व लोकमत तयार करणे. समाजात अनेक घटना घडामोडी घडत असतात. बरेच बदल व परिवर्तनही होत असतात. त्याविषयी लोकांमध्ये जाणीवजागृती निर्माण करून मते तयार करण्याचे काम माध्यमे करतात. शिवाय इतरही समाजहिताचे, देशहिताचे बरेच कामे माध्यमाद्वारे केली जातात.
विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच आपण पाहिलेलं आहे की माध्यम किंवा मीडिया हे काय काम करत असतो. तर या व्हिडिओ आपण पाहिल्यामुळे आपल्या लक्षात आलेलं असेल की मीडियाची ही ही भूमिका इतकी इतकी कार्य आहेत. परंतु याच्याशिवाय मीडिया अनेक छोटे मोठे काम करतो, त्याचा समावेश या व्हिडिओमध्ये मी केलेला नाही, परंतु महत्त्वपूर्ण अशा ठळक कार्यांचा समावेश हा आजच्या व्हिडिओमध्ये करण्यात आलेला आहे. तर या आणि अशाच नवीन नवीन संकल्पनेसाठी आपला Journalist-A one हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. इकडे तिकडे पाहत राहा, निरीक्षण करीत राहा, चर्चा करीत राहा, खूप वाचत राहा आणि प्रचंड लिहित राहा. Thank you.